हाय फ्रेंड्स, तर चला आज आपण बनवणार आहोत आळूच्या पानांच्या वड्या. त्यासाठी मी येथे घेतलेले आहेत आळूचे पानं. पण आळूचे पानं खूप निबार असल्यामुळे मी त्याच्यातील शिरा काढून अशा प्रकारे पानं कट करून घेतलेले आहेत. त्यासाठी मी कोथिंबीर, लसूण, मिरची, हळद, त्याचबरोबर जिरा घेतलेला आहे आणि चवीनुसार नमक, त्याचबरोबर एक वाटी बेसन आणि एक मूठभर तीळ. तर चला आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोड्याशा मिरच्या, चार पाच लसूणच्या पाकळ्या, थोडासा जिरा आणि थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. चवीनुसार थोडेसे नमक टाकून घ्या. बघा, या प्रकारे मिरची चांगली बारीक झालेली आहे. तर हे बेसन एका डब्यामध्ये टाकून घेऊ. त्याचबरोबर ही बारीक केलेली मिरची, थोडेसे तीळ, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार नमक आणि थोडीशी हळद. आता थोडं थोडं पाणी टाकून चांगल्या प्रकारे हे मिक्स करून घेऊ. वड्या उकडण्यासाठी पाणी गरम करून ठेवलेले. तर अशा प्रकारे बेसन मिक्स करून घ्या. तर आपण या सर्व पानांना बेसन लावून घेऊया. अशा प्रकारे याला गोल रोल करून घेऊया. या प्रकारे आपले सर्व रोल बनवून झालेले आहेत. तर या पुरणाच्या चाळणीला आपण थोडेसे ऑइल लावून घेऊ. ऑइल लावल्यामुळे याला वड्या चिकटणार नाहीयेत. तर अशा प्रकारे आपण एक एक वडी ठेवून घेऊ. या प्रकारे वड्या ठेवलेल्या आहेत. आता आपण या गरम वाफेवर उकडण्यासाठी ठेवून घेऊ. मंद आचेवर अर्धा तास वाफलून घेऊ आपण या वड्या. बघा किती छान प्रकारे आपल्या वड्या उकडलेल्या आहेत. थोड्याशा गार होईपर्यंत अशाच ठेवून वड्या कट करेपर्यंत आपण तेल गरम करून घेऊ. तर चला आपण अशा प्रकारे छोटे छोटे वड्या कापून घेऊया. हे बघा किती छान प्रकारे सॉफ्ट दिसतीये वड्या. अशा प्रकारे आपण कट करून घेतलेल्या आहेत. तेल गरम झाले आहे, तर आपण याच्यामध्ये वड्या टाकून तळून घेऊया. तर चला, ही चांगल्या प्रकारे वडी तळलेली आहे. ही वडी ब्राऊन कलरची होईपर्यंत तळून घ्या, त्यामुळे वडी खायला खमंग लागेल. आपल्या गरमागरम वड्या तयार झालेल्या आहेत. आवडल्या असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.